नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
समुद्रातील अवैध मासेमारी रोखण्यासाठी आता ड्रोन प्रणालीचा होणार वापर. समुद्रात अवैध मासेमारी रोखण्यासाठी ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली असून, पालघर जिल्ह्यातील शिरगाव समुद्रकिनारी या ड्रोन प्रणालीचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. मत्स्य व्यवसाय मंत्री निलेश राणे यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून या ड्रोन प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक, मत्स्य व्यवसाय विभागाचे अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. राज्याच्या जलधी क्षेत्रात अवैध मासेमारी रोखण्यासाठी गस्ती नौकासोबतच ड्रोनचा वापर केला जाणार आहे. ड्रोनद्वारे जलधी क्षेत्राचे निरीक्षण करण्यात येईल आणि अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौकावर पुराव्यासह कारवाई करणे शक्य होणार आहे. सागरी पोलीस विभागाशी समन्वय साधून ड्रोन प्रणालीचा वापर होणार असून, 12 सागरी मैलांच्या मर्यादेत देखरेख ठेवली जाणार आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.